ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी तुम्हाला 7 जन्माचं काय आहे रहस्य याविषयी माहिती देणार आहे. 7 जन्माचे पुण्य म्हणजे काय आणि कोणते आहेत ते 7 जन्म? नक्की पुण्य करणाऱ्या माणसाला 7 जन्म भेटतात का, की हे सगळं काल्पनिक आहे? चला मग, उत्सुक असाल तर जाणून घेऊया 7 जन्माचं रहस्याचे कल्पक. 7 जन्माचे पुण्य म्हणजे आपल्या जीवनात 7 जन्मापर्यंत चालणारं एक असा सुवर्णमय वारसा आहे, जो आपण केलेल्या चांगल्या कर्मामुळे निर्माण होतो. भारतीय धार्मिक परंपरेनुसार आपले कर्म म्हणजेच आपल्या भवितव्याचा पाया असतो. जे कर्म आपण आज करतो त्याचा परिणाम केवळ सध्याच्या जन्मावरच नाही, तर येणाऱ्या अनेक जन्मांवरही दिसतो. 7 जन्माचे पुण्य म्हणजेच 7 जन्मांच्या काळात सतत फलदायी ठरणाऱ्या पुण्यकर्मांचे संगम, ज्यामुळे जीवनात सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि यश लाभते. या पुण्याचा पाया मुळातच वचन, मन आणि कर्म यांच्या शुद्धीवर, भक्ती आणि सेवा भावनेवर अवलंबून असतो. आपल्या जीवनातील सुख, समाधान आणि यश केवळ एका जन्मापुरतंच मर्यादित नसतं. अनेक धर्मग्रंथ आणि भारतीय धर्मशास्त्र सांगतात की आपल्या आधीच्या जन्मांच्या चांगल्या कर्मामुळे पुढच्या जन्मातही पुण्याचा वारसा मिळतो. त्याला आपण 7 जन्मांचं पुण्य म्हणतो. म्हणजेच एकच जन्मात केलेले काही पुण्याचे कर्म इतके प्रभावी असतात की ते 7 जन्मापर्यंत आपल्याला फलदायी ठरतात. हे पुण्य कर्म फक्त धार्मिक विधी, पूजापाठ इतक्यांपुरते मर्यादित नाहीत, तर आपल्या दैनंदिन जीवनातील स्वभाव, विचार, आचार आणि समाजसेवा यांचा देखील त्यामध्ये समावेश होतो. पुण्यकर्माचा परिणाम एवढा खोल आणि व्यापक असतो की तो आपल्या पुढील अनेक जन्मांवर परिणाम करतो. 7 जन्माचं पुण्य मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मन, वचन आणि कृत्य ह्या तिन्हांचा शुद्ध आणि श्रेष्ठ स्वरूप ठेवून जीवन जगणं. मनाचे शुद्धीकरण आणि सच्चा भक्तिभाव म्हणजेच या पुण्यकर्माची खरी सुरुवात. सर्वप्रथम सत्कर्म करणे गरजेचे असते. सत्कर्म म्हणजे ज्या कर्मामुळे इतरांचा भला होतो, ज्यामुळे समाजात सुख, शांती आणि समृद्धी वाढते. उदाहरणार्थ, गरिबांना मदत करणे, अनाथांची सेवा करणे, वृद्धांची काळजी घेणे आणि समाजासाठी वेळ देणे. अशा कर्मांनी मनाचा वाढतो आणि पुण्याचा भंडार तयार होतो. तसेच दानधर्म हा अत्यंत मोठा पुण्याचा स्रोत आहे. घरातले सुख, संपत्ती यांची देवाणघेवाण केवळ स्वतःसाठी नाही, तर त्यातून काही भाग इतरांवर, गरजूंवर, धार्मिक कार्यांवर खर्च केल्याने पुण्य फलदायी होते.
अन्नदान, वस्त्रदान, शिक्षणदान किंवा आर्थिक मदत या स्वरूपात होणारे दान निष्ठेने व भक्तीने केलेले 7 जन्मांचा आधार बनतात. ज्ञानार्जन आणि शास्त्राध्ययन देखील या पुण्यकर्मामध्ये मोलाचा वाटा उचलतात. धार्मिक ग्रंथांचे वाचन, समजून घेणे आणि त्याचा जीवनात उपयोग करून घेणे हे केवळ आपल्या मनाला शांती देत नाही, तर पुढील जन्मातही आपल्याला उच्च स्थान प्राप्त करून देतो. गुरूंचा आदर आणि त्यांच्या शिकवणीचे पालन हेही ज्ञानार्जनात येते. भक्ती आणि साधना म्हणजे ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून त्याला अर्पण केलेला मनाचा भाव. भक्तीमुळे जीवनातील अडचणी सहज मार्गी लागतात आणि आत्मा शुद्ध होतो. जप, ध्यान, पूजा या साधना मनाला शांती देतात आणि 7 जन्मांची रक्षा करतात. सर्व जीवांचे रक्षण करणे, अहिंसा पाळणे हेही पुण्यकर्मामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. जसे की प्राण्यांना, पक्ष्यांना, झाडांना आणि निसर्गाला नुकसान न करणे, त्याची काळजी घेणे हे जीवनाला समृद्ध करतात. अहिंसेचा प्रभाव इतका प्रबल आहे की तो 7 जन्मातही सकारात्मक ऊर्जा तयार करतो. स्वधर्माचे पालन म्हणजे आपल्या समाजातील आणि कुटुंबातील कर्तव्य नीट पार पाडणे. ह्या कर्मामुळे जीवनात स्थिरता आणि आदर मिळतो. जेव्हा आपण आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडतो, तेव्हा आपली मान प्रतिष्ठा वाढते आणि 7 जन्मांच्या पुण्याचा प्रवास सुरू होतो. शेवटी मनाच्या शुद्धीचा मोह, मद, मत्सर यांचा त्याग करणे अत्यंत आवश्यक आहे. द्वेष, राग, लोभ, अहंकार याचा त्याग करून जीवनात सहिष्णुता, माफी आणि प्रेम यांची जागा निर्माण होते. मन शांत आणि निर्मळ झालं की पुण्याचे बंध 7 जन्मापर्यंत टिकतात. अशा प्रकारे 7 जन्मांचे पुण्य म्हणजे केवळ धार्मिक विधी न करता आपले संपूर्ण जीवन म्हणजे विचार, भावना, आचार आणि कर्म हे सगळे अशा प्रकारे घडवून आणणे की जे पुढील जन्मांनाही चांगले फळ देईल. सतत 7 जन्म पुण्य करणाऱ्या व्यक्तीचे जीवन सुखमय, शांतिपूर्ण, आरोग्यपूर्ण आणि समृद्ध होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.